आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Nagpur जिल्ह्यात कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा शिवारात बुधवार सत्तावीस ऑगस्टला दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास वीज कोसळल्याने मायलेकासह तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मृतक वंदना प्रकाश पाटील वय बेचाळीस वर्ष, ओमप्रकाश पाटील वय अठरा वर्ष आणि निर्मला रामचंद्र पराते वय पासष्ट वर्ष अशी मृतांची नावे असून सर्वजण धापेवाडा येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वंदना पाटील यांच्या पतीचे काही महिन्यापूर्वीच आजाराने निधन पावले. त्यामुळे कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी वंदना यांच्यावर होती. त्या दोन एकर शेतीवर मेहनत करून अठरा वर्षाचा मुलगा ओम आणि सोळा वर्षाची मुलगी यांच्या शिक्षण आणि पालनपोषणाची जबाबदारी सांभाळत होत्या. बुधवारी वंदना यांनी गावातील मजुरासह मठासांगवी शिवारातील शेतात कपाशीच्या पिकाला खत देण्याचे काम सुरू होते. दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास अचानक ढगांचा कडकडाट होऊन पावसासह वीज कोसळली. वीज थेट वंदना यांचा मुलगा ओम व मजूर निर्मला यांच्यावर कोसळल्याने तिघेही जागीच ठार झाले. ही घटना घडली तेव्हा शेतात यांच्यासह एकूण सहा जण काम करीत होते. अन्य तिघे सुदैवाने बचावले. घटनेची माहिती मिळताच सावनेर पोलीस ठाण्याचे निरीक्षक उमेश पाटील सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने पंचनामा करून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. याशिवाय उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, कळमेश्वरचे तहसीलदार, हितज्योती आधार फाउंडेशनचे कार्यकर्ते, गावातील सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. या घटनेमुळे संपूर्ण धापेवाडा गावावर शोककळा पसरली. या दुर्दैवी घटनेने गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. वंदना यांची सोळा वर्षीय मुलगी आता पूर्णतः अनाथ झाली असून तिच्यासाठी गावकऱ्यांनी मदतीचा हात पुढे करण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मृत्यूबाबत शासनाकडून तातडीने आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणीही ग्रामस्थ आणि सामाजिक संस्थांकडून केली जात आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.